चला महत्त्वाच्या बातमीने सुरुवात करूया. राज्यातील महिलांसाठी राज्य सरकारनं माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आणि या घोषणेवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये कलगीतुरा रंगलाय. अशातच रवी राणा यांनी केलेल्या वक्तव्यामुळे सत्ताधाऱ्यांची कोंडी होण्याची शक्यता आहे. राज्यातील महिलांसाठी जाहीर करण्यात आलेल्या लाडकी बहीण योजनेचा सरकारकडून सध्या जोरदार प्रचार सुरू आहे. या योजनेअंतर्गत पंधराशे रुपये लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा केले जातात. ही योजना पुढेही सुरू ठेवण्यासाठी महायुती सरकारला आशीर्वाद द्या असं आवाहन सत्ताधाऱ्यांकडून केलं जात आहे. अशातच या योजनेसंदर्भात रवी राणांनी अमरावतीत एक वक्तव्य केलंय.
कोण कोण आशीर्वाद दिला हात वर करा. ज्यांनी आशीर्वाद दिला नाही तर मी तुमचा भाऊ आहे, ते पंधराशे रुपये खात्यातून वापस घेऊन येईल.
सरकारी पैसा यांच्या बापाचा आहे काय? रवी राणाच्या कमाईचा आहे किंवा या सरकारच्या मुख्यमंत्र्यांचा, उपमुख्यमंत्र्यांच्या कमाईचा आहे?
हसी मजाकच्या खेळामध्ये भावा बहिणीच्या नात्यामध्ये हे वक्तव्य खऱ्या अर्थानं बोललेलं आहे.
लाडक्या बहिणीवरून सध्या सरकार आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. अशातच रवी राणा यांनी केलेल्या वक्तव्याची चर्चा होते. विधानसभा निवडणुकांच्या